रामटेक तालुक्यामध्ये पावसाळ्यात अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान व हानी टाळण्यासाठी ग्रामस्तरावर तसेच तालुका स्तरावर सर्व साहित्याचं शोध व बचाव पथक सक्रिय असणे आवश्यक आहे. शोध व बचाव प्रशिक्षण नुकतेच तहसीलदार रमेश कोळपे यांचे प्रमुख उपस्थितीत खिंडशी तलाव रामटेक येथे या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदरहू प्रशिक्षणात तहसीलदार रमेश कोळपे, अपर तहसीलदार शेखर पुनसे, पोलीस निरीक्षक प्रशांत काळे, नायब तहसीलदार भोजराज बडवाईक तसेच रामटेक तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी, सर्व तलाठी, सर्व कोतवाल, आपदा मित्र व इतर कार्यालयातील वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मान्सून काही दिवसात दाखल होणार आहे. या पावसाळ्यात नद्यांना आलेल्या पुरानंतर पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची कशी सुटका करावी यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हे विशेष सदर प्रशिक्षण देण्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीम बीजी दाते व त्यांची चमू आलेले होते. सर्वप्रथम त्यांनी आपत्तीच्या वेळी वापरण्यात येणारे साहित्य, उदाहरणार्थ OBM, rubber boat, inflatable light, life jacket, life buoy याबाबत सविस्तर माहिती व उपयोगाची पद्धत समजावून सांगितली आहे. त्याचप्रमाणे गाव पातळीवर काही घरगुती वस्तूंचा वापर करून पाण्यामधून आपण स्वतःला अथवा इतरांना कसे बचाव करावे याबाबत प्रशिक्षण सांगण्यात आले. उदाहरणार्थ प्लास्टिक बॉटलपासून तसेच प्लास्टिक can, plastic गुंडांपासून लाईफ बाय रिंगच्या उपयोगाप्रमाणे कसा वापर करता येईल हे शिकवले गेले. प्रशिक्षणात मोटार बोट व टेंटचा उपयोग कसा करायचा याबाबत प्रत्यक्ष प्रशिक्षण करण्यात आले. त्यात सर्वांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. उपस्थितांनी याचा आम्हाला आपत्ती काळात फायदा होईल असे उद्गार काढले व प्रशिक्षण उत्तमरित्या पार पडण्यात आले.
आज SDRF team Nagpur यांनी तहसील कार्यालय रामटेक या ठिकाणी खिंडसी तलावामध्ये पोलीस विभाग, तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल, आपदा मित्र, आपदा सखी यांचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. याच्यामध्ये आपत्तीपूर्व प्रशिक्षण हे आहे, ज्याच्यामध्ये बोटिंग कशा पद्धतीने करून आपत्तीग्रस्त लोकांना वाचवता येईल, त्याचबरोबर जे बचाव कार्य आहे ते कसं करायचं, घरगुती उपाय किंवा गावात जे मटेरियल अवेलेबल होईल त्या मटेरियलच्या माध्यमातून कसं बचाव कार्य करता येईल याबाबतचं प्रशिक्षण या ठिकाणी खिंडसी तलाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या प्रशिक्षणाचा उपयोग पुढील 4 महिन्यामध्ये जी आपत्ती होऊ शकते त्याकरता निश्चित महसूल विभाग, पोलीस विभाग व येथील नागरिकांना होईल.
MAHA NEWS 7 करिता राकेश मर्जीवे, रामटेक, नागपूर.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए। कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ। जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं। और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ। तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए। हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर।